Watching cat, Mama cat.
बरं, मग तुला काय
बऱ्याचशा गोष्टी आपल्याला डिटेलमध्ये माहिती असतात की काय कसं केलं पाहिजे, काय काय नाही केलं पाहिजे. पण गोष्ट अशी होते, जेव्हा वेळ अशी येते ना की आपण खूप बिझी असतो, त्यामुळे काही गोष्टी घडत नाही. जसं की बघा ना, मला माहिती आहे जर झाडांना पाणी द्यायचं असेल तर ते अंधार पडायच्या आधी द्यायचं आणि जर सकाळी द्यायचं असेल तर मग उजाड म्हणजे थोडंसं ऊन वगैरे पडायच्या आधीच देऊन द्यायचं. पण घरातली कामं आवरता आवरता उशीर होत जातो आणि देऊ देऊ म्हणत पण उशीर होत असतो. सो या welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मी इथे ना म्हणजे जवळजवळ आता वाजले असतील नऊ साडेनऊ झालेली असतील. पिया वगैरे गेली स्कूलला, थोडे घरातली कामं जी आहेत ती आवरलीत मी आणि त्यानंतर म्हटलं चला सगळ्यात आधी जे आहे ते झाडांना पाणी देऊया. आणि काही गोष्टी आहेत तुम्हाला काही गार्डनिंग टिप्स पण आहेत त्या पण तुमच्यासोबत शेअर करते. सो माझ्या मोगऱ्याला जे आहेत ना आता बरीचशी जे आहेत ते फुलं यायला लागली आणि मी गावी जायच्या आठ म्हणजे आतापासून जर काउंट केलं तर असं वाटतं की बारा तेरा दिवसापूर्वीची गोष्ट आहे. सो मोगऱ्याला काही एवढे जास्त कड्या वगैरे येत नव्हते. जसं मी त्याला नर्सरीमधून आणलं ना तेव्हा त्याला काही फुलं आलेत, पण त्यानंतर असं होत होतं की काही फुलंच येत नव्हते. तर मीच तुम्हाला असं व्हिडिओमध्ये विचारलं होतं की मी मोगरा जो आहे एवढा काही जास्त मला एक्सपिरियन्स नाही, जर तुमच्याकडे असेल आणि छान फुलं येत असतील, काही फर्टिलायझर माहिती असेल तर मला सांगा. आणि त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जे आहे मला याचं उत्तर मिळालं. तर त्यांचं असं म्हणणं होतं की मोगऱ्याला जे आहे ते म्हणजे त्याला खारट जे असतं ना असे पदार्थ त्याला आवडतात. आता पदार्थ तर आपण देऊ शकत नाही आणि त्यांनी हे पण सांगितलं होतं की व्हिनेगर पण जे आहे ना ते आपण यूज करून घेऊ शकतो. सो मी काय केलं होतं त्या दिवशी की थोडं एक ग्लास पाण्यामध्ये जे होतं ना एक चमचा असं व्हिनेगर मिक्स करून जे आहे ते मोगऱ्याला दिलं होतं. आणि आता जवळजवळ बारा तेरा दिवसानंतर जे आहे तुम्हाला मी आता दाखवेलच तसं की किती फुलं यायला लागले आणि याच्या आधी पण मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही व्हिनेगरचा यूज जो आहे ना तो मोगऱ्यासाठी करून घेऊ शकतात. आणि त्या व्यतिरिक्त काही छोटी मोठी माझ्याकडे आहेत फर्टिलायझर किंवा मी घरी कंपोस्ट वगैरे बनवते ते पण टाकत असते. आणि बघा ना थोडंच लेट झालं तरीही या सदाफुलीची पानं अशी लगेच जी होती ना खराब व्हायला लागली होती. आणि बघा किती छान जे आहेत कड्याही येत आहे, फुलंही येत आहे. आणि लकीली हा जो मोगरा आणला आहे ना याचा खूपच मस्त सुगंध जो असतो तो येत असतो. आणि हो, मी पूर्ण गावी आता गेली होती ना, सगळी झाडं म्हणजे अगदी जशीच्या तशी आहेत, फक्त एकच सदाफुली होती जी माझी खराब झाली, म्हणजे ती व्हॅरिगेटेड जी होती ना तशी होती. कारण व्हॅरिगेटेडचा प्रॉब्लेम असा असतो ना की तिला जास्त पाणी झालं ना तरी ती लवकर जाते आणि तिचं कमी झालं खूप पाणी तरी पण ती जाते. सो मी त्याच्यात ती बॉटल वगैरे काही क म्हणजे ॲड करून गेलेली नव्हती, त्यामुळे ती खराब झाली. सो तेवढी एकच जी कुंडी आहे ती माझी रिकामी झाली, बाकी सगळी झाडं एकदम छान आहेत.
Hi friends, welcome to my channel. I'm Pia. How are you?
Let's go. A B C D E F G. Where's the D?
Where is the D? Yeah, you found it.
उलटा होतोय तो.
Tell me D for?
Dog.
What does the dog say?
Ba ba. Good good. पण डॉग घ्यायचे का? D for dog.
Dog घ्यायचंय तुला? आणि काय करशील त्याला घेऊन? घरी आणशील? आणि मग?
त्याची मम्मा कोण?
मग त्याची मम्मा आपल्याला बोलणार ना की माझ्या पप्पीला तुम्ही का नेलं, मग काय करायचं आपण?
आपण किटन घेऊ. मला किटन नाही घ्यायची, आपल्याला कॅट घ्यायची आहे.
पण मग कॅटची पण मम्मा असते ना.
कॅटची मम्मा क्यूट असते, कॅटची मम्मा क्यूट.
मग तिची मम्मा देऊन देईल का कॅटला आपल्याला? आणि नाही दिलं मग?
काहीच करणार नाही आपला.
हे तुला कसं माहिती?
नाही, आपला काहीच करत नाही ती मोठी कॅट, मम्माची कॅट.
बरं, मग तुला कॅट आणायची का घरी? काय करशील तिला घरी आणून?
आणि तिला खायला देऊ आणि मम्मा काय बनवते तिला ते सांग. मम्मा इथं घरी काय बनवते, जेवण बनवते तिच्यासाठी ते सांगणार माझी मम्माला.
ओके, बर, तू तिला काय काय देणार खायला?
किचनची मम्मा. इथं कुठे गेलं मग? मी तिला आणि कॅटला हे घेणार,
हे काय?
चमच घेणार, चमच.
तिला खूप मिल्क लागतं प्यायला.
मेल ती कॅट काय पिते?
मिल्क.
मी कॅटला काय सांगणार, तू कॅटचं ती मिल्क बनायचे गेला पुन्हा बाहेर बसलो.
ओके. कोण आहेस तू? कुठला बाळ आहेस तू?
मी गुणमाल.
गुन्हा बाळ आहेस का? गोंडास. स्किप न करता ऐकलं असेल तर मग तुम्हालाही हसायला आलंच असेल. आणि असे बरेचसे व्हिडिओ आहेत पियाचे जे मी बनवले होते. मी वैतागली होती ॲक्च्युली जेव्हा मी हिचं चॅनल म्हणजे त्याच्यावर व्हिडिओ अपलोड करणं जेव्हा स्टॉप केलं ना, म्हणजे मी यासाठी वै वैतागली होती की मला एडिटिंगचा अजिबातच म्हणजे त्रास व्हायचा नाही, पण ना मला असं वाटायचं की तिच्यावर थोडी आरडाओरड होऊन जाते. आणि तुम्ही बघितलं व्हिडिओत किती छोटीशी होती ती तेव्हा. सो ती तीन वर्षाच्या होईपर्यंत मी जे आहे स्टॉप करून दिलं होतं. म्हटलं नको, माझ्यावरही बर्डन येतं आहे आणि तिच्यावर पण एवढ्या लहान वयात बर्डन येतं आहे, तर मी तेव्हाच ते स्टॉप केलं होतं. पण अशा काही मेमरीज असतात लहान मुलांच्या किंवा जुन्या आपल्या आठवणी असतात, त्याचं बघितल्यावर खूप आपल्याला जे असतं ना असं वाटत असतं की अरे वा, किती म्हणजे बरंच झालं आपण अशा पद्धतीने जे आहे त्या मेमरीज सगळ्या स्टोअर करून ठेवलेल्या आहे. आणि असे बरेचसे व्हिडिओ आहेत तिचे. सो तुम्हालाही जर बघायचं असेल किंवा लहान तुमच्या मुलांना वगैरे दाखवायचं असेल तर पिया बडगुजर म्हणून तिचं जे आहे ते अकाउंट आहे. काही सबस्क्राईब वगैरे नाही केलं तरी चालतंय, पण असंच फन म्हणून बघायचं असेल तर तुम्ही बघून घेऊ शकतात. ते ऐकलं मी आणि मन इतकं प्रसन्न झालं होतं माझं. म्हटलं आज काहीतरी एक्स्ट्रा काम करूयात मस्त. सो भांडे घासायचे होते मला आणि काय करावं असं काही सुचतच नव्हतं, तर म्हटलं चला हे जे रॅक आहे ना माझा भांड्यांचा, तर यालाच थोडा क्लीन करून टाकते. तसं तर गरज नसते एवढी, पण आमच्याकडे हार्ड वॉटर खूप जास्त आहे आणि त्यासाठी एक सोल्युशन मी घरीच जे आहे ते बनवून घेतलं. एका बॉटलमध्ये पाणी टाकून त्यामध्ये लिंबूसत्व टाकलेलं आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे आणि असं जे पाणी आहे ना ते तुम्ही हार्ड वॉटरचे स्टेन असतात ना त्यावर यूज करून घेऊ शकतात. पूर्ण जात नाही, पण स्टीलचे वगैरे जे भांडे असतात ना त्यावरचे छान निघून जातात. सो मी यूज करते. माझं जे किचनचं सिंक आहे त्याला पण मी बऱ्याच वेळा त्याच्यानेच क्लीन करून घेते. म्हणजे पूर्ण नाही निघत, पण बऱ्यापैकी जे असतात ते निघून जातात, कारण आपण घरीच बनवलेलं सोल्युशन आहे, त्यामुळे आपण त्याच्याकडून हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल अशी अपेक्षा करू शकत नाही. पण बऱ्यापैकी जे आहे ते म्हणजे जास्त घसण्याचं जे काम असतं ना ते काही करावं लागत नाही. आणि माझ्याकडे आता मोस्ट ऑफ म्हणजे भांडी जी आहेत ती सगळी स्टेनलेस स्टीलची आहेत, त्यामुळे त्यांच्यावर हे खारट म्हणजे जे खारट पाणी त्याच्यावाले डाग असतात आणि त्यानंतर जे काही आपण बनवलेलं असतं त्याची पण एक बारीक अशी लेअर जी असते ना ती पण त्याच्यावर असते. म्हणजे कुकर वगैरे तर मी हे पाणी टाकलं आणि फक्त असं फिरवून दिलं आणि थोड्या वेळाने वॉश केलं की इतका छान होऊन जातो ना. तर म्हणजे असं काही गोष्टी असल्या पाहिजे की आपलं काम जे आहे ते सोपं झालं पाहिजे. अशा काही गोष्टी आपण तयार करून ठेवल्या पाहिजे. आणि जेव्हापासून मलाही माहीत झालं आहे तसं तर त्या पाण्याने आपण जे आहे तांबे पितळीची भांडीही मस्त क्लीन होऊन जातात, जास्त मेहनत न घेता. पण अजून अशा गोष्टी आहेत ज्या आपण करून घेऊ शकतो. नळ खूप जास्त खराब होऊन जातात हार्ड वॉटर असलं तर, तर त्याच्याने आपण त्याला नॉर्मल जे आहे ते घसून काढू शकतो आणि मस्त क्लीन जे असतं ते होऊन जातं. चला इथे मी भांडी वगैरे जी आहे ती सगळी क्लीन करून घेतलेली आहे. बरंच झालं ना, मी कालच्या दिवशी ज्या होत्या त्या गवार सगळ्या निवडून ठेवल्या होत्या, म्हणून आता मला जे आहे लगेच भाजी करता आली. आणि जसं काल ठरलं होतं ना की गवारची भाजी बनवायची आणि मस्त डाळ भात जे आहे चपाती असं सगळं बनवायचं, तर तोच प्लॅन जो आहे आता माझा इथे चाललेला आहे. गवार म्हटलं आधी शिजवत घालून देते, मी कुकरमध्येच यूज करत असते आणि जेव्हापासून हे दोघं कुकर घेतले ना माझं काम खरंच खूप जास्त सोपं झालं आहे. दोन असूनही मी एकाचाच यूज करते, हे तुम्ही म्हणजे माहीत आहे तुम्हाला की मी भांडे कमीत कमी भरण्याचा प्रयत्न जो असतो माझा चाललेला असतो. त्यामुळे डाळ तांदूळ एक झालं की दुसरं पटापट जे आहे ते कुकरला लावता येतं आणि थोडं लवकर भिजवत घातलेलं असतं म्हणून एक शिट्टी कमीच घ्यावी लागते आणि डाळ असो की तांदूळ मग ते लवकर शिजून पण जातात. चला हे काम माझं झालेलं आहे. आणि गे एक दोन दिवसापूर्वी तुमच्यासोबत हे ऑइल जे होतं माझं बनलेलं ते गाळून डब म्हणजे बॉटलमध्ये भरून ठेवलं होतं. तर ही जी काचेची बॉटल ही अशीच पडून होती दोन दिवसापासून, म्हटलं आज जे आहे हिचा मुहूर्त काढूया आणि हे तेल बनवून घेऊया. डिटेलमध्ये मी काही तुमच्यासोबत शेअर करत नाही, जे नेहमी बऱ्याच वेळा मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे तेच सगळे त्यामध्ये जे काही मेथी, रोजमेरी लीव्ज, कलोंजी, परत कांद्याची जी साली असतात ड्राय झालेले ते आणि जास्वंदाचं फूल वगैरे हे सगळं असं त्यामध्ये मी ॲड करणार आहे. कढीपत्ते असतात तेही टाकून घेते आणि ही बॉटल जी आहे ती खिडकीत ठेवून देईल, जेणेकरून येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये तेल जे आहे ते बनून तयार होऊन जाईल माझं आणि जसा वेळ मिळाला तसं नेक लास्ट टाईमसारखं गाळून जे आहे ते मला यूज करता येईल. सो मी आता याच्या पुढे ना नेक्स्ट टाईम म्हणजे मी आता जे पॅराशूटचं ऑइल असतं ना ते यूज करते. मी नेक्स्ट टाईम असं विचार करते की व्हर्जिन वगैरे कोकोनट ऑइल असतं ना तर ते वगैरे ट्राय करून बघूया.
आता तुम्ही माझ्या घरातला हा कोपरा जवळजवळ पूर्णपणे ओळखून आहेत. तर ही माझी ड्राय बाल्कनी आहे, ज्यामध्ये मी फ्रीज ठेवलेला आहे आणि त्या फ्रीजच्या साईडला जे छोटासा गॅप आहे ना, ह्या एका कोपऱ्याच्या म्हणजे एका साईडच्या गॅपमध्ये मी असा रॅक ठेवत असते आणि जी अपोजिट साईड आहे जिथं माझं ॲप्रन वगैरे थोडं हँग केलेलं दिसतंय तिथे मी जे काही भंगार असतात म्हणजे पिशव्या वगैरे निघतात त्या सगळ्या डायरेक्ट तिथे टाकत असते आणि जसा वेळ मिळाला तसं ऑर्गनाईज करून घेत असते त्याला. पण बऱ्याच दिवसापासून म्हणजे कितीतरी महिने झाले आणि हा इकडचा जो कोपरा आहे तो मी अजिबात क्लीन केलेला नाही आहे. म्हणजे त्याच्यामध्ये इतक्या गोष्टी अशा जमा झाल्यात ना ज्या काहीच कामाच्या नाही, त्याच मला आता सगळं काढून व्यवस्थित क्लीन करून तिथे जागा तयार करायची आहे, जेणेकरून थोडं जे घरामध्ये भंगार आहे ते पण निघून जाईल आणि एक ऑर्गनाईज पण होऊन जाईल आणि जागा रिकामी होईल, म्हणजे मला अजून काही गोष्टी आहेत त्या तिथे ॲड करता येतील. जसं ते किचनच्या बाहेर आहे म्हणून मी एवढं जास्त काही त्याच्यामध्ये मला ठेवता येत नाही, पण बरेचशा अशा गोष्टी आहे, गार्डनिंगच्या काही गोष्टी त्या मी ठेवत असते. एक्स्ट्रा कलर वगैरेचा डब्बा असला तो मी त्यामध्ये ठेवत असते. काही डब्बे रिकामे झाले ते ठेवते. परत जे काही म्हणजे cleaning चे जे प्रोडक्ट्स असतात ना ते सगळे पण मी तिथेच ठेवत असते. त्यातल्या त्यात एखादं म्हणजे ग्रोसरी वगैरे आणली, चांगलं पॅकेट म्हणजे पॅक केलेलं असलं तर ते पण मी त्यामध्येच ठेवते. एवढं सगळं होल्ड जे आहे ना ते हे फक्त रॅक करून घेतं. हे तुम्हाला तर डिटेलमध्ये अजून पुढे बघायला मिळेलच, पण प्रोडक्ट पाहिजे असेल ना तर ते मी टॅग केलेलं आहे. जमलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स पण देईल, पण बऱ्याच वेळा मला आता लक्षात राहत नाही, कारण मी प्रोडक्ट जे आहे ते व्यवस्थित टॅग करून देत असते आणि तुम्ही ते डायरेक्ट तिथून बाय करून घेऊ शकतात. म्हणून माझा फोकस असतो की प्रोडक्ट जे आहे ते टॅग करावं, जे की कमीत कमी माझा फोकस असतो की लिंक्स वगैरे शेअर करणं. पण तरीही जर तुम्हाला लिंक्स पाहिजे असतील तर मला कमेंट करून देत जा, मग मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देत जाईल. पण ते आधी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करत जा. चला आता मी जे आहे इथे सगळं cleaning करायला काढलेलं आहे आणि टार्गेट माझं हे होतं क्लीन तर करायचंच आहे, पण यातल्या अर्ध्या गोष्टी तरी ज्या आहेत ना त्या काहीच कामाच्या नाही, त्या मला घरातून बाहेर काढायच्या आहे. सो अशा काही गोष्टी होत्या ज्या मला असं वाटत होतं की मी घराच्या आतमध्ये ठेवू शकते आणि हे माझं शूरॅक इथे आहेच, तर मी त्याचा फायदा घेतला आणि ते इथे व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेते. म्हणजे माझं आता असं झालं आहे ना की महिन्याभरात मी याला किती यूज करू आणि किती नाही, असं माझं जे आहे ते मन आता झालेलं आहे. सो मी एक एक गोष्टी ज्या असते ना, नको इथे नको, आपण हे इथेच ठेवलं पाहिजे आणि सगळं घेऊन येते आणि याला भरण्याचा प्रयत्न जो आहे तो माझा चालला आहे. आणि आनंदही होत असतो आपल्याला नवीन गोष्टी जास्त यूज करण्याचा आणि सध्या मी ते एन्जॉय करते. आणि हे सगळं मला क्लीन करायचं होतं, म्हटलं किचनमध्ये करण्यापेक्षा उभं राहून इथे बाथरूममध्ये घ्यावं आणि बाथरूममध्येच मस्त बसून जे आहे ते व्यवस्थित क्लीन करून घेते. कारण अशा मोठ्या गोष्टी पण असल्या की ते मग क्लीन करताना आपले सगळे डबे वगैरे ठेवलेले असतात किचनमध्ये, मग इकडे तिकडे पाणी उडतंच. आणि मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगते की आमच्याकडे हार्ड वॉटर आहे, सो ते पाणी उडलं, तो थेंब तिथे बसला की मग ते आजूबाजूचं जास्त पूर्ण असं पांढरं होऊन जातं. म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्ण इतक्या वर्षाच्या एक्सपिरियन्सवरून ज्या आहेत त्या सगळ्या मी तुमच्यासोबत शेअर करते आणि हे सगळं व्हायला नको म्हणून मी बाथरूममध्ये घेऊन आली आणि मस्त ते निवांत बसून त्यांना क्लीन करून घेते. मी जेव्हा मुंबईला आम्ही राहत होतो ना तेव्हा तिथे थोडं फर्निचर होतं किचनमध्ये, पण खूपच कमी होतं आणि छोटं किचन होतं.
म्हणून तिथे माझं सामान काही मावायचंच नाही. सो चार वर्षापूर्वी मी हे रॅक जे होतं ना, म्हटलं अशा मला डब्बे वगैरे जे आहे ते ठेवता येईल आणि फ्रीज आणि किचन ओट्याच्यामध्ये थोडीशी जागा होती. सो मी ऑर्डर केलं आणि खरंच सांगते, आम्ही तिथे दीड वर्ष राहिलो. दीड वर्ष मी या रॅकला तिथे एवढं यूज केलं आहे ना. तुमच्याकडे जर स्पेसचा प्रॉब्लेम असेल आणि छोटासा असा कोपरा रिकामा असेल ना, तिथे तुम्ही याला ठेवून घेऊ शकतात आणि मस्त यूज करून घेऊ शकतात. त्याला मी वॉश केलं, वाळवत ठेवलेलं आहे बाहेर आणि आता म्हटलं पटपट जे आहे ते स्वयंपाकाची तयारीला लागूया, कारण जेवणाची वेळ झाली आणि थोड्याच वेळाने बारा वाजले की मग पिया लगेच येऊनच जाते. सो ती येण्याच्या आधी जे आहे ते स्वयंपाक तयार झाला पाहिजे. फोडणीचं वरण माझं बनवून झालेलं आहे. इथे लगेच कुकर रिकामा झाला होता, त्यामध्ये मी राईस पण जो आहे तो आता लावते आणि मला आता बनवायची आहे गवारची भाजी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने गवारची भाजी बनवते, कारण डाळ भात सगळंच असल्यामुळे भाजीवर एवढं जास्त फोकस कुणाचा नसतो, त्यामुळे ती कशीही बनली तरी चालते. तेरा तेलामध्ये जे होतं मोहरी जिरं घातलं, लसूण टाकलेलं आहे आणि अद्रक टाकलेलं आहे, थोडे कढीपत्ते वगैरे टाकायचे. आणि तुम्ही ही जी भाजी आहे ना, म्हणजे तिखटच्या ऐवजी जी आहे हिरवी मिरची घालून पण बनवून घेऊ शकतात, पण मी तिखट यूज करते कारण फोडणीच्या वरणामध्ये पण मी मिरचीच यूज केली होती, म्हणून म्हटलं काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन झालं पाहिजे. सो जे काही सुके मसाले आहेत ते सगळे टाकायचे, यामध्ये परतून घ्यायचे आणि शिजवलेली जी ती यामध्ये टाकली की थोडं जे पाणी असतं ते सुटेपर्यंत मस्त हिला परतून घ्यायची आणि भाजी लगेच बनवून तयार होऊन जाते. सो अशा पद्धतीने आजचं जे होतं पूर्ण डाळ भात भाजी चपाती आमचं जेवण जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. मला हे रिअलाईज झालं की मी स्वयंपाक ना जरा पंधरा मिनटं लेट केला असता, पण हे जे सामान होतं ना, हा मी म्हणजे जे काही मला टाकून द्यायचं होतं ना ते एका पिशवीत भरून ठेवायला पाहिजे होतं. पिया आल्यानंतर तिने मला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली आहे की अजिबात हा सामान फेकायचा नाही, सगळा तू साईडला करायचा. मी आता ती तिच्या मैत्रिणीच्या घरी खेळायला गेली आहे, सो तिथून रिटर्न आल्यानंतर ती चेक करेल की तिचं काय काय कामाचं आहे, मग ती ठेवेल आणि मग तिचं म्हणजे तिच्या हाताखालून पास झाल्यानंतर ज्या गोष्टी फेकायच्या आहेत त्या फेकल्या जातील आणि तिला ज्या हव्या आहेत ती त्या ठेवेल. म्हणजे माझ्याने खूपच मोठी चूक झाली आज असं म्हणायला हरकतच नाही, पण मी म्हणजे आपण मुलांना अशा काही त्यांनी भयंकर धमक्या दिलेल्या असतात, आपल्याला घाबरावंच लागतं, कारण ती जी नंतर आरडाओरड आणि रडणं होतं ना, मग असं वाटतं की अरे क्षुल्लक गोष्टीसाठी उगाचच आपण मुलांचं मन जे आहे ते दुखवलं. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, असंही आज नाही तर उद्या फेकायचं जे, तर आठ दिवस तिला खेळून घेऊ देते आणि मग नंतर सगळं टाकून देईल, म्हणून सगळं मी साईडला करून ठेवलेलं आहे. आणि आता हे पण छान सुकून झालेलं होतं, म्हटलं याला जे आहे ते आता असेंबल करून घेऊ. खूपच सोप्या पद्धतीने असेंबल होऊन जातं. याला खाली ना चाक पण येतात, पण मी जिथे ठेवते ना मला तिथून ओढायची गरज नसते त्याला, म्हणून मी चाक नेहमी काढून ठेवत असते. पण मी तुम्हाला लावून दाखवेल की कशा पद्धतीने तुम्ही याला यूज करून घेऊ शकतात. सो मी जसं तुम्हाला डिस्क्राईब केलं की फ्रीज आणि किचन ओट्याच्या गॅपमध्ये किंवा कुठलाही तुमचा असा कोपरा रिकामा असेल, तिथे जागा असेल ना किचनमध्ये, तुम्ही याला ठेवून घेऊ शकतात.
बेडरूममध्ये ठेवता येईल किंवा बाथरूमची साईज मोठी असते तर तिथेही याला आपण ठेवू शकतो किंवा ड्राय बाल्कनीमध्येही बऱ्यापैकी जे आहे आपण भिंतीला वगैरे लावून जसं मी ठेवलं तशा पद्धतीने किंवा एखाद्या भिंतीला लावून ठेवून घेऊ शकतो आपण. आणि जे काही आपलं म्हणजे लॉन्ड्रीचं असेल काही किंवा मग म्हणजे एक्स्ट्राचे आपण सोप वगैरे मागवून ठेवतो, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आपण इथे जे आहे ते ऑर्गनाईज छान करता येतं याच्यामध्ये. म्हणजे कमी जागेमध्ये जास्तीत जास्त गोष्टी जर तुम्हाला काही ठेवून घ्यायच्या असतील तर त्यासाठी खूपच जास्त युजफुल जे आहे हे प्रोडक्ट आहे. हे इथलं थोडं क्लीन मला करून घ्यायचं होतं, म्हटलं पटपट याला क्लीन करून घेऊया आणि नंतर जो रॅक आहे तो इथे जो आहे तो मस्त त्याच्या त्याच्या जागेवर ठेवूया. मग हळूहळू जसा मला वेळ मिळत जाईल मी याच्यामध्ये जो आहे तो पुढचं सामान ठेवू शकते. चला cleaning वगैरे झाली आहे, रॅक पण जागेवर आता येऊन गेलेला आहे. इन शॉर्ट जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर स्मॉल स्पेसमध्ये भरपूर जर गोष्टी ठेवायच्या असतील तर हा रॅक खूप जास्त उपयुक्त आहे. आणि ह्या उपयुक्त गोष्टीसोबत जे आहे मी माझा व्हिडिओ ते संपवत आहे. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.